भारतीय जनता पक्ष नागोठणे मंडळाच्या कार्यालयात संविधान दिन साजरा. भारतीय जनता पक्ष सर्वोच्च पक्षश्रेष्ठी आणि जिल्हा उपाध्यक्ष श्री सोपानजी जांभेकर यांच्या सूचनेनुसार आज दिनांक 26/11/2025 रोजी भारतीय जनता पक्ष कार्यालय नागोठणे येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला मंडळाध्यक्ष महेश ठाकूर आणि महामंत्री आनंद लाड यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर भारताचे संविधान उद्देशिकेचे प्रतिज्ञामय वाचन श्री गणेश घाग यांच्यामार्फत सर्वांनी केलं. त्यानंतर समरसता आयाम मार्गदर्शक आणि रोहा तालुका संघचालक मंदार परांजपे यांनी आपलं उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. मंडलाध्यक्ष महेश ठाकूर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. जिल्हा भारतीय जनता पक्ष उपाध्यक्ष श्रेयाताई कुंटे यांनी संविधानाची गरज आणि नागरिकांची कर्तव्य याबद्दल संक्षिप्त माहिती दिली, तर गणेश घाग यांनी संविधानाची, संविधान निर्मितीची तसेच नागरिकांचे मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्व यासह अनेक मुद्द्यावर विस्तृत माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालक धनराज उमाळे, समरसता आयाम अध्यक्ष नागोठणे मंडळ यांच्यामार्फत झालं, तर आभार प्रदर्शन भारतीय जनता पक्ष महामंत्री आनंद लाड यांनी केलं. या कार्यक्रमासाठी श्री सचिन मोदी, निखिल मडवी, ज्ञानेश्वर शिर्के, राजन दुबे, अशोक अहिरे, शेखर गोळे, गणेश जाधव, रौफ कडवेकर, इम्रान पानसरे, अनिल खंडागळे इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य, घडवण्याचा, व त्याच्या सर्व नागरिकांस,
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता,
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा,
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि त्या सर्वांमध्ये, व्यक्तीची प्रतिष्ठा, व राष्ट्राची एकता, आणि एकात्मता, यांचे आश्वासन देणारी बंधुता,
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा, संकल्पपूर्वक निर्धार करून,
संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत, आज दिनांक 26 नोव्हेंबर,
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून सर्व प्रत अर्पण करीत आहोत.
1949 रोजी, याद्वारे हे संविधान, अंगीकृत, आणि अधिनियमित, करून सर्व प्रत, अर्पण करीत आहोत. जय हिंद.
जय हिंद. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम.